महिलांना स्वयंरोजगार उपलब्ध व्हावा किंबहुना त्यांना आत्मनिर्भर बनवण्याच्या दृष्टीनं ठाणे महानगरपालिकेच्या समाज विकास विभागांतर्गत धर्मवीर आनंद दिघे स्वयंरोजगार योजनेअंतर्गत कळवा, मुंब्रा, दिवा विभागातील एकूण 2787 पात्र महिलांना शिवणयंत्र आणि घरघंटीचं प्रातिनिधिक स्वरूपात वाटप खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. शिंदे यांच्या विशेष प्रयत्नांना आणि पालिका आयुक्त अभिजित बांगर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू करण्यात आलेल्या धर्मवीर आनंद दिघे स्वयंरोजगार यंत्रसामुग्री वाटप योजनेचा कार्यक्रम खारेगाव नाका येथील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे क्रीडांगण इथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यासह माजी महापौर नरेश म्हस्के, मीनाक्षी शिंदे, अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, उपायुक्त वर्षा दीक्षित, माजी स्थायी समिती सभापती गोपाळ लांडगे, माजी उपमहापौर रमाकांत मडवी, अशोक भोईर, माजी नगरसेवक उमेश पाटील, राजेंद्र सापते, राजन किणे, दर्शना म्हात्रे, मंगल कळंबे, पूजा करसुळे, जितेंद्र पाटील, अमर पाटील, अनिता किणे, दीपाली भगत, अनिता गौरी, प्रियांका पाटील, विशाल असे, लता पाटील, महिला बालकल्याण अधिकारी दयानंद गुंडप, सहाय्यक आयुक्त सचिन बोरसे तसंच मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते.
आनंद दिघे साहेबांच्या नावाने स्वयंरोजगार योजनेचा जे आहे शुभारंभ आज या ठिकाणी झाला. मुंबई पाठोपाठ जे आहे हे ठाण्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे हे महिलांना या ठिकाणी मोफत घरघंटी असेल, शिवण यंत्रणा असेल या ठिकाणी देण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी आपण करतोय. आज आपण पाहिलं असेल की या ठिकाणी 3000 लोकांना जे आहे हे घरघंटी आणि शिवण यंत्रणा देण्याचं काम ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमाने या ठिकाणी झालं. त्यासाठी नरेशजी म्हस्के साहेब असेल, आमचे सगळे नगरसेवक असतील आणि ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी असतील, या सगळ्यांनी त्या ठिकाणी मेहनत घेतली आणि खालच्या वर्गापर्यंत पोहोचण्याचं काम जे आहे, लास्ट माईल आपण ज्याला बोलतो तिथपर्यंत पोहोचण्याचं काम जे आहे या सगळ्या मंडळींनी या ठिकाणी केलं. म्हणून तळागाळातील लोकांना आपल्या पायावरती, महिलांना खास करून आपल्या पायावरती उभं राहण्यासाठी जी आहे ती योजना जी आहे ती या ठिकाणी सुरुवात केली आणि आज 3000 महिलांना जे आहे ते त्याचं वाटप जे आहे त्या ठिकाणी आपण करतोय. येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ही अशा योजना ज्या आहेत या ठिकाणी सरकारच्या माध्यमाने राबवल्या जातील. आत्ताही आपण पाहत असेल की शासन आपल्या दारी याच्या माध्यमाने जे आहे ते करोडो लोकांना जे आहे या ठिकाणी लाभ देण्याचं काम शासनाच्या माध्यमाने या ठिकाणी झालं. येणाऱ्या काळामध्ये म्हणजे 3 तारखेला या कल्याण लोकसभेमध्ये 78,000 लोकांना जे आहे ते शासन आपल्या दारी या कार्यक्रमाच्या अंतर्गत लाभ देण्याचं काम देखील माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये जे आहे हे त्या ठिकाणी होणार आहे. तर असं काम जे आहे ते सरकार या ठिकाणी करतं आहे. मी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजित दादा असतील, या सगळ्यांचा खूप खूप या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की मोठ्या प्रमाणामध्ये तळागाळातील लोकांसाठी योजना आणण्याचं काम, तळागाळातील लोकांबरोबर उभं राहण्याचं काम जे आहे ते सरकार या ठिकाणी करतं आहे. आणि आज एक ऐतिहासिक निर्णय देखील सरकारने या ठिकाणी घेतला. मराठा समाजाला 10% जे आहे ते आरक्षण देण्याचं काम जे आहे हे या ठिकाणी या सरकारने केलं. या सगळ्या मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री मोदी असतील, या सगळ्यांनी मिळून केलं. आज त्या सगळ्यांचा या ठिकाणी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की.